तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे क्रिकेटची टुर्नामेंट खेळायला चर्चगेटला, ओव्हल ग्राउंडला. तर आता आम्ही सगळे निघालो आहे. आता पाच जण आहे आम्ही आणि न्यू जण आहे. आमची सेकंड मॅच आहे. प आम्ही पहिली मॅच खेळलेलो, तो ब्लॉग नाही बनवला. तर बघू आजचा ब्लॉग सुद्धा ब्लॉग पूर्ण बघा. रिक्षात बसलो आम्ही आता पाच जण एका रिक्षात. आता आम्ही निघालो ट्रेन पकडायला, रिटर्न मारायला. फायनली स्टेशनवरला उतरलो रिक्षाने आणि आम्ही आता इथून नालासोपाऱ्यावरून आठ आठ चारची रिटर्न मारणार आहे. आठ चारची किंवा दहा आठ दहा आणि ती आठ पंचवीसला जाते, परत येते रिटर्नवरून. आणि चर्चगेटला जायचं म्हणून आम्ही लवकर निघालो, सात वाजता उठलेलो. तर बघू.
होता.
हा मध्ये आलेला.
हा मागे चालू झाला. पाचशे कर, पण त्याला नको वाढू, एक वर्ष तरी लागेल. गाडी लवकर किती आले बघ. हा बाबा, हा बघायला लागणार आहे.
अरे भरलाय.
वर गाडी घे. चलो आता आहे.
ओ चल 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 चल. कुठे काही सीट भेटले आता.
हे ऋतिक, ऋतिक ऋतिक गाडीला येणार आहे काय माहिती बघ.
अरे तिथे बघ किती खालती होती.
काय हँडीकॅप पाय मोडू घे. अरे नाही, आवरा आवरा करतो.
इथं परत नंबर बरे आता.
अरे पलटी असं मार.
काय केला? टाक ना तिकडून, जाईल काय?
गाडी पंक्चर.
दादा कुठे गेला?
टायर पंक्चर होईल.
दादा कुठे आहे?
उतरले उतरले ते झाला.
हा
चावी आहे काय कोणाकडे?
बरे मोबाईल दे ना तुझा, त्याच्या हप्ता आहे.
हा.
त्याच्याकडे तिकीट आहे, तो आमच्यासोबत नाही, तो दादरला उतरला आणि आम्ही इकडे आहे. टीसीने पकडल्यानंतर फाईन मारेल. त्याच्याकडे तिकीट आहे, तो आलाच नाही आमच्यासोबत. तो अजून एक प्लेअर तर त्याला घ्यायला गेलाय. आम्ही आता सगळे थोडा फ्रेश बिश होऊन येतोय. टी सी आहेत ते बघा, टी सी तिकडे आहे, ते बघा तिकडे टी सी. आम्ही आता तिकडेच जातोय. आता भेटतात का बघूया.
काहीतरी खायला पाहिजे त्याशिवाय नाही.
खायला पाहिजे.
लागले.
राहुल अठरा रुपये आहे, अठरा रुपये आहे वडापाव. मला भूक लागली, मी काय खाऊन नाही आलो.
आम्ही सकाळी काय खाऊनच आलो नाही. अरे गर्दी आहे यार, राहुल आहे ना, गर्दी पण आहे खूप. कुठे जाता? तिकीट काढायला जातात ना, टॉयलेटला जातो. तर काय श्राव दादा आपल्याला आता नाश्ता देणार आहे खायला.
काय झालं?
आम्ही त्याला बोलून बोलून सतव सतवले. आता बोलला हा हा देतोय. सग पण सगळी तर सगळं वीस रुपये काय मला ते समजत नाही. चाय बघा हाफ दहा रुपये आहे. आम्ही सगळे समोसा पाव मागितला, वडापाव खायचे आता मागणार.
सगळ्यांना घेतो ना?
हे किती घेतोयस?
दोन
हे काय
दोन रुपये भेटले, दोन रुपये भेटले, दोन रुपये. हा डालो डालो.
हा टाका
एक रुपया भेटलाय.
दो. आता मी प्लॅटफॉर्मला चाललो आणि ते मी असं नाश्ता घ्यायला आलेलो. आता आमचे जे दोन तीन प्लेयर आहेत ते अजून आले नाही. ए दादाला फोन कर, कुठे आला बघ. आमचा दहाचा राऊंड होता, आता किती वाजले? दहाचा पहिला राऊंड होता आणि वाजले किती? दहा सात झाले आणि आम्ही अजून स्टेशनलाच आहे. हा बघा आमच्याकडे तिकीट आहे, पण ज्याच्याकडे ऑनलाईन तिकीट काढले त्याच्याकडे हा ते बघ तुशी
वडापाव आणायला. हे इथनं पण गेलाय का?
हे
हॅलो,
आमच्याकडे तिकीट आहे, पण ज्याच्याकडे तिकीट आहे ऑनलाईन तिकीट, हा हे ऑनलाईन तिकीट काढलंय ना म्हणून टी सी पा आता टी सी मागाशी पाटील होता, आम्ही बोलून आलोय, येडा बनवतो याला.
तिकीट आहे तो माणूस नाही.
चर्चगेट स्टेशन वर इथं उतरलो मगाशी. आता मी आलो इथे, आम्ही सहा जणच आहे इथे. अजून सगळे आले ना अजून. आता बघू नाश्ता करू. सकाळपासून काय खाल्ला पण नाही.
ए समोसा कोणा कोणाचा आहे?
माझा आहे.
तुमचं वडापाव विषय.
तर काय आम्ही इथे बसून बसून कंटाळा येतो आणि आमचे प्लेअर अजून आले म्हणून आम्ही असे बसलो इथे, त्यांच्याशी थांबलोय. आणि इथे बघा प्रॅक्टिस चालू आहे. गार्ड आला ना, गार्ड घेऊन जाईल सगळ्यांना. गार्ड आला तर घेऊन जाईल सगळ्यांना. हा म्हातारा बघा, हा म्हातारा बघा. दादाजी दादाजी सबस्क्राईब. <laughs> आता मी पण जातो प्रॅक्टिसला.
आम्ही परत थांब नको.
बॉल कुठे गेला बघा, बॉल खालती गेलेला, हा आणायला गेलाय.
कॅमेरा भारी आहे रे. टाक टाक मोडशील रे इथं. तर काय आता आमचे प्लेअर आलेत. तेव्हा दिसत ह्या ट्रेनने आलेले. हे बघा दादा आलाय. हा बघा या दादाला आणायला गेलेले, या दादाला आणायला गेलेले लोक. आता आम्ही चाललो ग्राउंडवरती, ओव्हल ग्राउंड.
लागला असता कोणाला तरी बागेत लागला असता.
तर हा डार्क हे होतं रे, अंधार येतो लगेच. तर आता आम्ही पोहोचलो ग्राउंडवरती. हा बघा ओव्हल ग्राउंड. आमच्या आता मॅच गर्दी किती, प्लेअर कुठे काय समजतच नाही. तर आमची शोधतो पीच कुठे आहे आमची टुर्नामेंटची.
किती विकेट आहेत?
हे बघा गर्दी काय समजतच नाही. त्यामध्ये प्लेअर पुढे चालतायत, आम्ही तिघं पाठी आहे. चलो तर काय आता मी फायनली ग्राउंडवरती पोहोचलोय आणि सगळे इथे उभे आहेत. इथे इथे त्यांच्याच आहे कमी. हा जिंकलो आम्ही.
जिंकलो म्हणजे तुम्ही.
आता फिल्डिंग घेतले आणि आता फिल्डिंग जातोय, फिल्डिंग जातोय. आता ब्लॉग नंतर बनवू बॅटिंगच्या टाइम. तर आमची पहिली इनिंग झाली आणि चौतीसचा टार्गेट दिला तीन ओव्हरमध्ये. ते बघा आमचे प्लेअर आले सगळे आता आणि ओपनर बॅटिंगला गेले ते बघा. तर काय पहिला राऊंड आम्ही जिंकला आहे. चौतीसचा टार्गेट होता. लास्ट लास्ट ओव्हरला आम्हाला किती पाहिजे होते? अठरा पाहिजे होते.
बॉल इथं खालीवर जातो.
दादाने काढला मॅच.
बसला की खाली
आता मी जातो बाहेर,
सिक्स मार्क सांगतो इकडे नाही.
आता मी बाहेर जातोय नाश्ता करण्यासाठी. आणि इथे गर्दीला बॉल इकडून तिकडे लागतायत सगळ्यांना. ह्याला मग बॉल लागला तिथे खांदाला.
कॅच पकडला ती सिक्स होता बॉल.
राहुल दादा बॉल कुठे लागला? बॉल कुठे लागला?
इथे इथे बघा, इथे लाल झाला माझा.
तिथं काना बघा लाल झालाय.
दुसरा हा कान वाचला माझा.
तर पहिला राऊंड क्लिअर केला, आता जातो बाहेर नाश्ता करायला. तर काय सध्या आमचा सेकंड राऊंड चालू नाही झाला, अजून टाइम आहे. आणि आम्ही असंच फिरतोय इथे ग्राउंडवरती. इथं लेदर बॉलची मॅच चालू आहे आणि आम्ही ग्राउंड बघायला आलोय. लाईव्ह आहे इथे, ते बघा.
कॅमेरा चालू आहे तिथे, हे बघा दिसत नाही, झूम नाही जास्त. आता मी चाललोय ग्राउंड ग्राउंड बघायला. हा तिकडे खड्डा होता, तिकडे दिसत नव्हता. हा बघा. तर काय आता आमचा नाश्ता वगैरे झालाय आणि आता पोट भरला, असं धावू पण सगळं नाश्ता झाला. आणि आता ते पाण्याचे बॉटल वगैरे आणायला गेलेत, ते गाडी लागले, ताण लागले खूप. नाश्ता वगैरे झालाय, आता भेटू. सेकंड राऊंड कधी झालं काय नाही. तर काय आमचा पहिला राऊंड होता तो साडे अकराला झालेला आणि आता वाजलेत पावणे तीन वाजलेत, पावणे तीनच वाजले आहेत आणि अजून आमचा सेकंड राऊंड चालू चालू नाही झाला अजून, म्हणजे टीमच नाही आलं फक्त. दा आमचे ते दादा वगैरे गेलाय बघायला, आम्ही सगळे बसलो इथे. हे बघा, मग तसून कंटाळला मी बसून, आमचा सेकंड राऊंड झालाच नाही अजून. आम्हाला एका मध्ये फायनल टाकला नव्हतं, चांगलं टाकल्यानंतर. आपला सेकंड राऊंड कधी होईल चालू?
माहित नाही.
डायरेक्ट फायनलला?
हा, डायरेक्ट फायनल.
तर आम्ही चाललोय सेकंड राऊंड खेळायला. चार किती वाजले?
साडेतीन साडेतीन झाले.
साडेतीन झालेत आणि आता सेकंड राऊंड चालू झालं, म्हणजे आता टॉस झालाय, आता आम्ही चाललो इकडे. तर बॅटिंग घेतली, हा टॉस जिंकले की हारले माहिती नाही, फक्त जातोय बोलवले. तर बघू आता काय टॉस जिंकले की नाही ते, बघू सेकंड राऊंड कसं जातंय ते. आता सेकंड राऊंड चालू होणार आहे. अहो आमच्या आता टॉस झाले, सगळे उभे आहेत. आता एक मॅच होणार आणि मग आमची मॅच होणार आहे. आम्ही लवकर आलो जरा, आमच्या आधी एक, एक टॉस झाले म्हणून त्यांची पहिली मॅच खेळणार आहेत, थांबायला लागेल आता. तर बघू किती वाजता आहेत आणि ट्रॉफी. तर काय समजा फायनली सेकंड राऊंड झालाय आणि सेकंड राऊंड जिंकलोय.
सेकंड राऊंड झालाय,
दोन ओव्हरची मॅच होती, वीसचा टार्गेट त्यांनी दिलेला आम्हाला. पहिली टॉस आपण जिंकलो ना, हा टॉस आम्ही जिंकलो आणि बॉलिंग घेतली पहिली, मागासून बॉलिंग घेतली आहे म्हणून तर बॉलिंगच घेतली आणि वीसचा टार्गेट दिला दोन ओव्हरमध्ये.
आपणच जिंकलो.
परत त्याने थोडा वाईट वगैरे टाकला आणि यश चांगली ओव्हर गेली आणि दोन ओव्हरमध्ये यश यश दादानी यश दादानी मॅच यश यांनी पूर्ण मॅच संपवलाय. अजून आम्हाला दोन राऊंड क्लिअर करायचे आहेत, मग आपण आम्ही फायनल जाऊ. म्हणजे एक राऊंड क्लिअर करायचा आहे, ती सेमी फायनल असेल आणि मग फायनल. चार मॅच, अजून दोन मॅच केल्या आहेत.
हा.
चार मॅच काय होणार? मस्त फिल्डिंग वगैरे चांगली झाली आहे, बॅटिंग पण. यश दादा यश दादा मगाच्या मॅचला पहिल्या बॉलात आउट झालेला आणि आता त्यांनीच मॅच काढला. मस्त झालेली बॅटिंग बॉलिंग. तर बघूया सेमीफायनलला काय होतंय. तर काय आमचे वाडीवाडीमध्ये एक टीम निघाली गावटो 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 गावामध्ये आणि ओपनमध्ये. तर वाडीवाडीमध्ये आमची निघाली आणि गावटो गावानी ओपनमध्ये निघाली आणि तीन टीम झाल्या आणि तीन टीमचे चिट्ट्या उडवणार आणि चिट्ट्यामध्ये गावटो गावचं नाव आला. तर आमची वाडवाडी आणि ओपनची फायनल चालू आहे. आता ते वालेत ओपनने टॉस जिंकलेत आणि त्यांनी फिल्डिंग घेतली पहिली.
आता बघू काय होतं ते. आता बॅट्समन गेलेत बॅटिंग करायला, ते बघा यश दादा तिथे उभा आहे. आता बघू ही मॅच जिंकलो की फायनल, नंतर मग फक्त एकच फायनल झाली मग हे बघा ट्रॉफी येतात, एक नंबर तीन नंबर आहेत आमच्या. आता ट्रॉफी फिक्स आहे, एक तरी ट्रॉफी फिक्स आहे. पहिलाच बॉल सिक्स पडला आहे मस्त. दहाच्या पंधराच्या वरती तरी पाहिजे स्कोर, तरच जिंकू शकतो. आणि समोरची टीम पण ओपन केलं. चार आहे, तेराचा टार्गेट आहे काय आता बघू. आता आम्ही फिल्डिंगला जातोय, नंतर ब्लॉग चालू करतो. आता सेमी फायनल जिंकलोय आणि आता टॉस समोरची टीम जिंकली, समोरची टीम जिंकला तर त्यांनी बॅटिंग घेतात. जातो फिल्डिंगला, सगळे जातात. तर काय आता पहिली इनिंग झाली फायनलची आणि त्यांनी सोलारचा टार्गेट दिला एक ओव्हरमध्ये. आता दादा दादा गेल्या बॅटिंगला, यश आणि संकेत दादा सोळा काढायचे का आपण फायनल.
हा माझ्यासारखा दिसतोय बघ ना, हा माझ्यासारखा दिसतोय.
हम्म हा रे
माझ्यासाठी पण होती.
Best bowler, best bowler Yash तुला काय भेटला? बेस्ट बॅट्समन सिरीज भेटली काय?
चल चल चल.
ब्लॉग बनवते blog. Best bowler, best bowler. Second attempt मध्येच. पहिल्या अटेम्प्ट पहिल्या अटेम्प्ट मध्ये आम्ही पहिल्या राऊंड मध्ये बाहेर होतो, आता फायनल.
सेकंड आयटम मध्ये पाहिजे तसं झालं नाही आपलं.
तर काय आता आम्ही चाललोय घरी, फायनल मारले. बघा सगळी गँग चालले. आणि आता ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका
आणि शेअर पण करा.
आणि शेअर पण करा. हां, जास्तीत जास्त व्ह्यू येऊ द्या. बस एंड करतो आजचा ब्लॉग. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.